ओ पवनचे पप्पा,
हा, काय म्हणते पवनची मम्मी?
मला तर लय गार लागायले आता.
गार लागायला लागले.
हम्म.
तर बघा मित्रांनो, ऊन पडलंय असलं मोठं गारव्याच्या दिवसात, काय सांगायचं तुम्हाला. असलं ऊन पडलंय आणि अर्पिता काय म्हणते मला गार लागायला लागले. काय बोलावं ह्या अर्पिताला आणि काय नाही, मला तर काय कळतच नाही बघा. वरून आणखी जणू काय ती रानातली रानमस असल्यावर आता गवत काढून खायला लागली.
ए बसा, गवत काढून खायला मग.
मग कशाला गवत काढून खायला लागली उगाच?
ह्यात दूध असतंय हो.
मग काय त्यातलं दूध प्यायला लागली काय आता?
नाही, बघायला मी कसलं गवत आहे ते,
मग काय करायली? कसलं गवत आहे?
किती छान आहे का नाही?
गवतासारखंच गवत आहे न काय वेगळं वेगळं आहे आता?
अहो पवनचे पप्पा, शेजारीन म्हणत होती आज गुरुवार आहे,
हां हां, आज गुरुवार आहे, मग काय झालं?
पूजा मांडायची असते ना,
आता कसली पूजा मदतच?
मग ती पूजा मांडावं लागेल आपल्याला.
आता कुठली पूजा आणायची?
अहो पवनचे पप्पा, पाट घ्यायचा, पाटावरती काय काय करते ते.
हां, अगं देवीची पूजा म्हण ना मग.
मग देवीचीच म्हणलं की मग काय चार
तू म्हणली पूजा मांडायची, मी म्हणलं आता कुठली पूजा आणून मांडायची हो इथं म्हणलं जी नाही तीच.
तसं काय नाही हो.
हां
मग ती पानं सुपारी खारी खोबरं सगळं आणावं लागतंय.
हां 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 बरोबर आहे बरोबर आहे.
मग आपण परांड्याला जाऊन आणू.
असं म्हणते होय.
आज गुरुवार आहे की.
होय अगं माझ्या ध्यानातच नाही अगं.
ते सांगायला तर कुठली पूजा आणायची, कसली पूजा आणायची, कशी आणायची, उचलून आणायची काय, बसून आणायची काय, का लावलं मग?
अगं तसं नाही बाई, मी कुठं म्हणलं उचलून आणायची आणि बसून आणायची आणि मांडून आणायची.
मला वाटलं ती पूजाच काय की
हा, का गं जळते सारखं तिच्यावर? हा, ती दिसायला चांगली म्हणून जळती काय की मला वाटतंय तू तिच्यावर.
जळल्याशिवाय मनच भरीत नाही. आम्ही काय खेकड्यावर दिसते काय?
मी कुठं म्हणलं तुला खेकड्यावर दिसते तू? अगं अर्पितावणी छान दिसते की अगं. हा, तूच म्हणते उगाच काय तर तिला.
मग
तिला किती अगं तिचं डोळं तर बघ कसं आहे तर, त्या पाण्यातल्या माशासारखं डोळं आहे ते तिचं.
मी का आता काय म्हणलं तर कमी गारवाळा इथं
अवघाच काय तर म्हणत जाऊ नको, किती छान छान डोळा आहे त्या अर्पिता. आणि तिचं दात, आहा दात तर असं आहे तर अर्पिता, ती डाळिंब आहे की डाळिंब असतं का डाळिंब?
हो का पांढरं. हा,
डाळिंब कसं लाल भडक आणि मोठं मोठं असतंय छानपैकी, तसलं दात आहे ते डाळिंबासारखं, कळालं का?
डाळिंब लाल असते, तिची दात पांढरे येते, मला माहिती ती. तुम्ही तसं खोटं बोलत जरा कुणाची दात लाल आहे ती दाखव बरं मला, चला बघू.
अगं पण डाळिंब अगं हाय ते अर्पिता, मग काय, मग कसली असते ती?
लाल लाल दात
आपली पण लालच आहे ती की, मग कसली आहे ती?
होय, लाल आहे, पांढरे ती.
अगं मला काय म्हणायचं होतं अर्पिता, डाळिंब लाल आणि पांढरा असतं बरोबर का?
हा,
मग डाळिंब लाल आणि पांढरा, बी त्याचा कसा असतो? पांढरा.
पांढरे
आणि त्याच्याकडंच हे कसं असतं, लाल कलर असतो नसते? हा, ते रस लाल प्रकारचा असतो. मग ते आपलं दाताच्या आतलं तसलं काय म्हणते त्याला, मांस असते की दाताच्या कडचं?
हिरड
हा, हिरड. हिरड कसं असतंय?
सालन हिरड दातण त्यातलं बी.
हा, मग तसलं तिचं दात आहे तर बघ छानपैकी. आणि तिची केस, अरे नावच काढ नको, केस तर असे आहेत का नाही, जणू काय एखाद्या सुंदर नदीत लव्हाळा कसा असतो लव्हाळा नाही तसलं, ते काय तर असतंय बघ, ते काय म्हणते ते शेवाळा शेवाळा.
आ शेवाळा म्हणा.
हा, शेवाळ्यासारखी काळी काळी कुळकुळीत आहे ती नुसती, कळालं का?
शेवाळा शे शेवाळा हिरवा असतोय.
हं, मग काय ते कसलं त्याचं वर्णन कसं करायचं? केस लय छान.
जुल्फी जुल्फे म्हणा जुल्फे.
हा हा हा, जुल्फे. काय त्या जुल्फेची कमाल सांगायची अगं अर्पिता तुला.
हम्म आपलं गिनी गोलवणी आहे का मोठं?
ती हा तसं म्हणलं तर चालू लागो, लय मोठीच्या मोठी लांब सडक केस.
जर काय झाडून काढायला असं वाटाव.
मग काय अगं, जणू काय एखाद्या आकाशातनं परी चालली असं दिसते ती चालली तर, कळालं का?
पसाराच आहे म्हणा मोठा. हम्म बर.
हा लय छान आहे ती, काय सांगायचं तुला अगं.
हम्म
आणि तिचं कान जर असला आहे तर बरं का अर्पिता.
हम्म वाकडं तिकडं.
हा हा, का गं तसं नाही आवडते होती हर एक गोष्टीला तिला तू.
बर हा सरळ आहे हा सरळ उभ्या कानाचे म्हणा.
हा हा, कान छान आहे ते तिचं.
हम्म उभ्या कानाचे म्हणा मग.
हा
हम्म
काय अगं बोलते अगं अर्पिता, मी एक म्हणलं तर तुझं, माझा एक प्रश्न असलं तुझे उत्तर आणि काय ती हाय का नाही तर झाले नाही काम सांग बरं.
हम्म बरं. हा अजून काय?
जाऊ दे, मला ते लय आवडायची आधी, काय सांगायचं तुला.
हा आवडायची काय?
हा
मग जा तिच्या घरी जाऊन राहा.
आता लगीन झालं अगं माझं, मी कसं जाऊन तुझ्या घरी राहू?
मग पहिला आवडत पहिलाच विषय सोडून द्यायचा असतो. आता मध्ये मध्ये अं, चुळबुळ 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 करायला नाही मध्ये.
आ, तोच विषय. अगं अर्पिता, तोच विषय काढला होता.
ग बसा.
हा
बरं जाऊ द्या, शेतात काय चाललंय काय नाही ती बघा जरा. बघा ती गिनी गोल तुटाळ झाली आहे, ती डोबावं करावं तसलं नाही. ती पूजा लय छान होती, ती पूजाने गिनी गोल लावलं, ती पूजानं असं केलं तसं केलं.
हम्म हा हा
पूजाच करते सगळे, तुम्ही काय करता मग? तिला बघता काय नुसता पाहुणे असल्यानं?
अगं तसं नाही का अर्पिता, आता करायचं काम, काम तर केल्याशिवाय बा पर्याय नाही आपल्याला, बरोबर का?
मग हम्म
म्हणलं अर्पिता हाय आपल्या आता लक्ष देते शेतीत जरा, बरोबर का?
बघ बघा घोडा आहे मोठा तुमच्या पुढं.
कुठं? हाय हाय असू दे, जाऊ दे, काय करायचं आपल्याला त्या घोड्याला? घोडा असला म्हणून काय करायचं त्या घोड्यासोबत? मग आपण घोड्यासोबत घरी जायचं, अ, जाऊ की घरी, अगं टेन्शन नका घेऊ तू अर्पिता.
बरं चला की मग आता घरी. त्या पूजाला बघितल्याशिवाय जायचं नाही.
अगं पूजा म्हणजे काय तुला सांगायचं अगं.
बरं परांड्याला जायचं ना मग?
अं, जाऊ म्हणते, काय तर आणायचं म्हणते तसलं पूजाचं सामान.
हम्म
अं, हे पण आणावं लागेल, मेकअप बॉक्स पण आणावं लागेल पूजाला मग.
मग तू लेडन का बोलता.
आता तिला मेकअप करावा लागेल का नाही पूजाला सांग बरं मग? पूजाला मेकअप करावा लागेल तेव्हा.
बरं आणू की मग.
हां असं काय तर जरा व्यवस्थित. हां असल्या उन्हात थांबली, तुला ऊन लागत नाही का अर्पिता मग?
हम्म गार लागाले मला.
असं बोलतोय होय.
हम्म
बरोबर, गार लागतंय म्हणलं एखादा एसी बीसी बसवा कडनं.
एसी कशाला?
हां मग फॅन लावायचा मग.
हम्म
चालतंय चालतंय, का कडने डेरं ठेवायचं गार वाटण्यासाठी.
होय.
हां नेमकं गार लागतंय गरम?
गार लागते.
गार लागतंय वय.
हम्म.
बरं बरं जाऊ दे. अं, काय म्हणते ती बघ त्याला, मला आठवण आता.
काय म्हणते?
अं, तू मेकअप छान केलंय बघ आज आणि तो छान पण दिसायला लागली.
हम्म. हम्म. मी आंघोळ केली नाही अजून.
आंघोळ केली नाही? अरे लगा नेम चुकला काय मग बहुतेक आज.
हम्म.
हा
म्हणूनच म्हणलं लय छान दिसायला लागली.
असं म्हणते होय.
हम्म.
छान आणि सुंदर दिसायला लागली बघ. अं, टिकली तर लय छान लावली बघ अर्पिता तू आज.
हम्म.
हा
कानातलं पण लय छान घातले म्हणा.
हा कानात
येणी तर एकच नंबर घातले म्हणा.
हा येणीचा तर नादच खोळा, नादच करू शकत नाही कोणीच वेणीचा, बरोबर का?
हम्म.
बरं जाऊ दे अर्पिता, काय पण म्हणतो आज छान दिसायला लागली अगं.
हम्म.
हा
रोजच छान दिसते, तुमचं लक्ष नसते माझ्या.
हा अगं एवढं कौतुक केलं, thank you तर म्हण की अगं अर्पिता. हो हा जरा मोठ्यानं बोल की ऐकायला यावं सांग मला.
Thank you thank you thank you.
Thank you असलं कसलं thank you?
<laughs>
Thank you म्हणजे काय आता? Thank you म्हणलं तर ठीक आहे, पण thank you काय? हा
ते असतंय तसलं.
कसलं असतंय?
Thank you म्हणजे चांदी असते, thank you म्हणलं सोनं असते.
अरे बापरे, म्हणजे सोन्याप्रमाणे मला तू thank you म्हणाली अर्पिता.
हम्म.
वा वा, छान छान अर्पिता. अगं
आजच्यापासून thank you म्हणायचं.
Thank you म्हणजे सोन्यासारखं thank you, बरोबर का? वा वा, छान छान अर्पिता, तू पण छान दिसायला लागली आज, काय पण म्हण, कळालं का?
हम्म.
खरंच छान दिसायला लागली बघ अर्पिता,
वास की मग.
तू छान दिसायली ग.
<laughs> वास.
I love you Arpita.
हे तुला काय बोलायचं नको मला.
का ग?